नमस्कार मंडळी, मी बापू हटकर आणि आपण पाहत आहात बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. गाणं अहिराणी आहे, पण मराठीतून निवेदन याच्यासाठी करतोय की खानदेशची संस्कृती मराठी बांधवांना कळावी म्हणून. हे गाणं आहे खानदेशमध्ये लग्नात बायका खेसरचं गाणं म्हणून प्रसिद्ध आहे. खेसर म्हणजे मस्करी, थट्टा. विणी विणी ननन भावजे, मामे बहीण आते बहिणी, अशा थट्ट्याच्या नात्याने बायका एकमेकाची खोड काढतात, चेष्टा करतात, त्याला खेसरचं गाणं म्हणतात. आता या गाण्याचा प्रसंग असा आहे की एक नणंद आहे, अल्लड आहे, लाडकी आहे आणि लग्न घरात सगळ्या भावजया जमल्या आहेत, त्यांची ती खोडी काढते. कोणाचा पदर धरून ओढ, कोणाला हळद लावून पळ, कोणाच्या अंगावर पाणी फेक, आणि मग या सर्व भावजया एक दिवस एकी करून तिला पकडतात आणि तिची काय हालत करतात ती ऐका.
लाल बंगला मा धव्या बंगलामा, लाल बंगलामा हा. रेश्मा नार गई थी व लाल बंगलामा.
रेशमा नार गैती व लाल बंगलामा, रेशमा नार गैती व लाल बंगलामा.
सडके सडके रेश्मा चालनी सुंदर, सडके सडके रेश्मा चालनी सुंदर, हिना हात मकंदिलन मोटरवालनी नजर हो. ऐक गोऱ्या बाई, ऐक गोऱ्या बाई, ऐक गोऱ्या बाई. हाय झाडे झुडे ऊने व लाल बंगला, हाय पलंग टाके ऊने व लाल बंगला, हाय त गादी टाके ऊने व लाल बंगला मा, लाल बंगला मा. हा रेश्मा नार गई थी व लाल बंगला मा.
रेशमा नार गैती व लाल बंगलामा, रेशमा नार गैती व लाल बंगलामा.
काय जायसन बठनी दारी वारी मा, ल्यात खोजी दखोजी नखरा नारी ना रे. काय जायसन बठनी दारी वारी मा, ल्यात खोजी दखोजी नखरा नारी ना.
इनी यार लिदा बल्लाई लाल बंगला, हाऊ खाई ग्याव मल्लाई लाल बंगला, हाऊ पे करे ग्याव कल्लाई लाल बंगलामा, लाल बंगलामा. हा रेशमा नार गई व लाल बंगलामा.
रेशमा नार गैती व लाल बंगलामा, रेशमा नार गैती व लाल बंगलामा. कायलीना झटकाव पान खाये गुटकाव, वट लाल लाल व मोक्या सोड बाल. कायलीना झटकाव पान खाये गुटकाव, वट लाल लाल व मोक्या सोड बाल.
इने छंद करा पुरा व लाल बंगला, इले पोऱ्या छाया गोरा व लाल बंगला, यान नाव ठेवा हिरा व लाल बंगलामा, लाल बंगलामा. हा रेशमा नार गई व लाल बंगलामा.
रेशमा नार गैती व लाल बंगलामा, रेशमा नार गैती व लाल बंगलामा, रेशमा नार गैती व लाल बंगलामा, रेशमा नार गैती व लाल बंगलामा.